आमचे कर्मचारी, शिक्षक आमची छेड काढतात. धुपेकर सर हे आम्हाला पाठण खाजा लावतात. माझा पाय धरला होता त्यांनी.
मी आठवीला असताना माझ्या छातीवरून हात फिरवला होता धुपेकर सरांनी.
धंडे मामा हे सुद्धा आम्हाला खूप त्रास देतात.
राजूर प्रकल्प कार्यालयाअंतर्गत असलेल्या akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील तिरढे आश्रमशाळेत अल्पवयीन मुलींच्या बाबत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून राजूर प्रकल्पाच्या माजी अध्यक्षा सुनीताताई भांगरे यांनी आश्रमशाळा प्रशासनाचा भांडाफोड केला आहे. आश्रमशाळेतील अल्पवयीन मुलींनी शाळेतील शिक्षक आणि कर्मचारीच आपली छेड काढत असल्याचा धक्कादायक आरोप केला असून या सर्व मुली आता akole पोलीस ठाण्यात दाखल झाल्या असून दोषी शिक्षक व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल होतात की नाही, हे प्रकरण राजकीय दबावातून दाबले जाईल का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तिरढे आश्रमशाळेत गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या गैरप्रकाराला कंटाळून आश्रमशाळेतील एका मुलीनं मोठं धाडस करून शाळेत सुरू असलेल्या गैरप्रकाराची माहिती सुनीताताई भांगरे यांना रात्रीच्या सुमारास दिली. त्यामुळं आज मंगळवारी सकाळी सुनीताताई भांगरे या तिरढे आश्रमशाळेत दाखल झाल्या आणि तिथं गेल्यावर धक्कादायक माहिती आश्रमशाळेतील मुलींनी सांगितली. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर अंतर्गत असलेल्या तिरढे येथील आश्रमशाळेत अतिशय घाणेरडा प्रकार एका मुलीच्या फोन कॉलमुळे समोर आला आहे. सुनीताताईंनी तिरढे आश्रमशाळा गाठत सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत ठिय्या मांडत दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. यावेळी akole पोलिसांनी आश्रमशाळेवर येऊन सत्य परिस्थिती समजून घेतली. अखेर दोषींवर गुन्हा नोंदवण्यासाठी सुनीताताई भांगरे स्वतः आपल्या वाहनातून पालक व विद्यार्थिनींना घेऊन akole पोलीस ठाण्याच्या दिशेनं रवाना झालेत. आश्रमशाळेतील मुलींनी सांगितलेली घटना akole तालुक्याची मान झुकवणारी असून आमदार लहामटे यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालण्याची गरज आहे. सुनीताताई भांगरे यांच्या या प्रसंगवधानामुळे ही धक्कादायक घटना उघडकीस आली असून आता दोषींवर गुन्हे दाखल होण्याची गरज आहे. आश्रमशाळेतील मुलींनी सांगितलेल्या धक्कादायक बाबी नक्की ऐका. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
आम्ही सर्व शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तिरडेच्या मुली. येथे आम्हाला आठवीपासून खूप त्रास देण्यात येते. आमचे कर्मचारी, शिक्षक आमची छेड काढतात. धुपेकर सर हे आम्हाला पाठण खाजा लावतात. माझा पाय धरला होता त्यांनी.
मला पाटण खाजवायला लावले होते. मी सातवीलाच होते तरी पण.
मी आठवीला असताना माझ्या छातीवरून हात फिरवला होता धुपेकर सरांनी.
ते आम्हाला खूप त्रास द्यायचे आणि धंडे मामा हे सुद्धा आम्हाला खूप त्रास देतात.
धांडे मामा कोण आहे ते?
कर्मचारी.
हे आम्हाला इथे खूप त्रास द्यायचे.
तुम्ही मॅडमला सांगितलं का?
सांगितलं.
हो, मॅडमने सांगितलं तर ते आम्हालाच गप्प बसू लागले.
आणि घरी सांगितलं का?
नव्हतं सांगितलं, दबाव टाकला होता त्यांनी.
कोणी दबाव?
कुलते मॅडम.
कुलते मॅडम.
हां.
आम्ही जर घरी सांगितलं असतं तर आमचं शिक्षण बंद केलं असतं आमच्या घरच्यांनी. आमच्या प्रिन्सिपलाने आम्हाला शपथ घालून बसवलं.
कोणते ते कोणते मॅडम?
कोणत्या मॅडमने
मॅडम.
म्हणजे तुम्ही घरी आई वडिलांना सांगितलं नाही हा प्रकार, आणि ज्या अधीक्षक आहेत त्यांना सांगितलं?
नव्हतं सांगितलं. ते ते रजेवर होत्या.
नाही मॅडम, त्या रजेवर जायला होत्या. ते तिकडून आल्यावर मग आम्ही त्यांना नंतर सांगितलं, मॅडम बोलल्या का म्हणून.
हा कधी, किती वर्षापासून त्रास आहे हा तुम्हाला?
आठवीपासून.
आठवीपासून.
आणि आता
आता आम्ही दहावीला आहे.
दहावीला आहेत आता, म्हणजे 2 वर्षापासून.
हा.
मॅडम त्या म्हणून आमच्या आपल्या शाळेचं नाव बदनाम करून टाकूशाल तुम्ही, काय करू नका, घरी सांगू नका म्हणून.
मला शपथ घालून का बसवलं.
शर्ती घालून गप्प बसते ती.
म्हणून तुम्हाला मी शपथ आहे, घरी सांगू नका.
म्हणजे घरी हा विषय सांगितलाच नाही तुम्ही?
नव्हतं सांगितलं.
मॅडम माझ्या घरी सांगितलं तर मला शिक्षण बंद करून टाकते.
कर्मचारी काहीच काम करते नाही.
मॅडम, आम्हाला सर्वांना खूप शिकायचंय.
हो बाळा.
कर्मचारी इथं काहीच काम करते नाही, समजा मुलांना करतात ते.
डायरेक्ट मॅडम आम्ही कपडे धुवायला लागलो का डायरेक्ट आमच्या समोर उभं राहते.
कोण कोण?
ते धांडे मामा.
मामा ते
धांडे मामा का?
हम्म.
कसे धुवायचे आम्ही कपडे?
काय करतात? येऊन बसते तिथं.
हो, जेवणाला गेलो ना,
कपडे धुवायचे, सारखं हॉस्टेल पडून फिरायचे.
जेवणाला गेलो आमच्यापाशी येऊन बसायचे.
हा का?
आम्हाला मोबाईलातला व्हिडिओ हे ते दाखवायचे, बघा ना बघा ना. आणि हाताला काय झालं होतं कधी पण
काय कसला कसला व्हिडिओ?
कसलाय पण.
दाखवायचे.
अजून काय अडचण आहे का इथं?
मॅडम आम्हा
काय
मॅडम आम्हाला वरती ठेवणार ती मुलं मुली एकत्र,
वरती ठेवणार आहे ती मुलं मुली.
मुली मुली एकत्र.
इकडं साईडला मुलं, इकडं साईडला मुली.
आम्ही कपडे कुठं वाळत घालतो, तिथं कपडे धुवायला
मॅडम कपडे.
जागा नाहीये.
जागा सुद्धा नाही.
मुलं मुली एकत्र ठेवणार आहे का?
हा, आणि त्या गबाले मॅडम ना त्याला लफडं जुळून देते ते.
हो, लफडे जुळून देतात ती आणि ठाणेकर बाई आली का गट पाडून देते.
ठाणेकर मॅडम डायरेक्ट आमचा डायरेक्ट गट पाडून देतात ते.
हा.
गबाले मॅडम काय करतात?
मुलांचे
लफडे जुळून देते ते.
मुलं मुलींना एकत्र करून देतात ते.
लफडे लफडे जुळून.
हा.
गबाले मॅडम
हा.
काय आहेत त्या इथं?
काहीच नाही येते.
कोणीच नाही. त्या ज्या मुलांच्या अधीक्षक आहेत ना, मुलांना सांभाळायचे अधीक्षक आहेत ना,
शिक्षक आहेत मॅडम होते, आता दुसरे आले.
होते, आता दुसरे आले ते.
हा होते ना, त्यांची बायको आहे ती.
आणि त्या नाणी आहेत ना, त्या काहीच काम करत नाही.
डायरेक्ट मॅडम मुलांच्या समोर
काहीच काम करते कर्मचारी.
नाणी कोण आहे? नाणी कोण आहे?
कर्मचारी.
ती डायरेक्ट गट पाडते, एकच दिवस येते म्हणजे डायरेक्ट गट
एक दिवस येते मॅडम, 5 वाजता लगेच.
मॅडम झोपायला येतात एक दिवस फक्त शुक्रवारी, आणि डायरेक्ट
पाडून जाते.
दुसऱ्या दिवशी
खाली वरच्या समोर डायरेक्ट गट पाडून टाकतात.
आणि दुसऱ्या दिवशी त्या मुली आमच्या सोबत बोलते पण नाही.
दुसऱ्या दिवशी त्या मुली आमच्या बरोबर बोलती पण नाही.
त्या मुली आमच्या संग बोलतच नाही. पहिल्या दिवशी खेळतात असतात सगळं, पण शुक्रवार आला का बोलतीच त्या.
हा.
दुसऱ्या काय अडचण कुठली?
आणि त्या डायरेक्ट त्या खालच्या हॉस्टेलच्या मुली आहेत ना, त्या नानींना डायरेक्ट मम्मी बोलतात.
हा का?
हा.
जेवण कसं असतं इथं? जेवण इथलंच आहे ना?
हो.
नाही, बाहेर.
मग तिकडनं इथं मुंडेगावचं कसं जेवण?
कच्च्या भाकरी राहतात मॅडम डायरेक्ट.
कच्च्या भाकरी राहतात ती.
हा का?
कधी कधी आळणी, कधी कधी खराट, कधी कधी भाजी कच्ची राहते, कधी कधी भाजी पक्की खराट राहते.
हा.
चपात्या चपात्या
चपात्या कच्च्या राहतात.
मॅडम नवीन मुली आल्यात ना, त्यांचं ना पोट दुखतंय, उलट्या करतात ते.
उलट्या करीत
भाज्या देतात का इथं?
हा.
मॅडम इथं वळचणीचं पाणी प्यायला लावलं.
वरचं पाणी प्यायला लावतात.
तुम्ही आता म्हणलं ना दाखवायला चला, आम्ही तिथं दाखवायला येतो.
मॅडम, तिथं नळी अजून सुद्धा लावेल.
नळी अजून लावले.
कोणतं पाणी?
आणि मुलींच्या दाढी दुखतात ना, म्हणून सोलरचं पाणी प्यायला लावतात.
आम्ही तर मॅडम.
मुलींच्या काय दाढी काय?
दाढ दुखते ना, सोलरचं पाणी प्यायला लावतात. वरून टाकीला झाकण सुद्धा नाही.
असं कधी ती टाकी धुती पण नाही.
हा.
आणि हे बाकीचे इथं कर्मचारी आहे का? सफाई
झाडतोच नाही, रोज आमचा वर्ग झाडतोय मॅडम.
आम्ही रोज आमचं वर्ग.
म्हणजे दाढी दुखायला लागली, तुम्ही सोलरचं पाणी प्यायला लावलं.
लावलं.
लावतो आम्ही, नाही पिती.
आणि आता वळचणीचं पाणी प्यायला लावतात.
प्यायला तुम्हाला
पावसाचं पाणी मॅडम, मुलं एवढ्या आजारी झालताय का प्रमाणाच्या बाहेर.
नळे लावलेले मॅडम. येतंय.
नळीतनं.
ते पाणी प्यायला घेतलं का?
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.